नमस्ते, मी करुणा dhanajay munde. sangita wankhede नावाची जे बाई आहे तिच्या तोंड जे आहे हे वाळलेले गूसारखं आहे आणि सगळ्यांवरती खूप घाण घाण बोलत आहे. आणि तिची मी कुंडली काढली की जे जे हे महिला मला ST कर्मचारीच्या आंदोलनमध्ये भेटली होती आणि ती त्यानंतर ती माझे नवऱ्यावरती खूप घाण घाण बोलली होती फेसबुकवरती. पण आता तिला इतकी मिरची धनंजय मुंडेसाठी इतकी सहानुभूती, valmik karad साठी इतकी सहानुभूती कशाला आहे? तो मी तिची कुंडली काढली की जे महिला आहे ही पण जे खंडणीखोर गँग जेलमध्ये आहे, valmik karad गँग, तिची एक पार्टधारी ही महिला आहे, ती पण खंडणीखोर आहे, तिच्यावरती पण खूप खंडणीचे गुन्हा दाखल आहे. आणि ही जे महिला आहे तिची मुलगी जी आहे, दोन मुलगी आहे तिची, आणि ते valmik karad चे कला केंद्रामध्ये नाचत आहे, त्याच्यासाठी तिला इतकी वाईट मिरची लागत आहे आणि पैसे घेऊन हे सगळ्यांवरती घाण घाण कमेंट करत आहे.